नमस्कार, Riddhi voice storyमध्ये आपलं स्वागत आहे. ती फक्त पळते, ती फक्त पळते, पायाला भिंगरी लावून, डोक्यावर फुलांची पाटी घेऊन, या ट्रेनमधून त्या ट्रेनमध्ये. तिच्या पाठीतले रंग मोहक, तिच्या पाठीतले गंध मोहक, पण आता तिच्यापर्यंत ते पोचत आहेत का? नाहीत, माहीतच नाही. मी फक्त पळ ती फक्त पळते, पायाला भिंगरी लावून, ट्रेनच्या गर्दीत माणसाच्या घामाचे वास घेऊन, पिचकलेले चेहरे आणि त्यांच्या कपाळावरची आठी सपाट होते जेव्हा ती धावत पळत त्या डब्यात शिरते. ती फुलांची पाटी बघून कोणी मोहरते, कोणी फुलते, कोणी उमलते, तर कोणी आठवते, कोणी स्वप्नाळते तर कोणी गंधाळते. पण ती ती फक्त गंध विकते. ती हसऱ्या चेहऱ्याने पैसे घेते, बटव्यात टाकते आणि पुढच्या स्टेशनला पळत खाली उतरते. पलीकडे प्लॅटफॉर्म बदलून दुसऱ्या ट्रेनमध्ये चढते. ती फक्त पळते. तिने कधी नशिबाला दोष दिला नाही. तिने कधी आत्महत्येचा प्रयत्न केला नाही. तिने कधी भीक मागायला हात नाही पसरले. तिने शाळेचा चेहरा नसेल बघितला, पण या जगाने खूप शिकवले तिला. तिला जेवढी माणसं कळतात तेवढी आपल्यालाही नाही कळत. तिला नाही कळत वुमन एम वुमन पॉवरमेंटचा, पण तिचा आपल्या डोक्यावरील पाटी कशी सांभाळायची ते तिला कळतं. तिला चाइल्ड लॅबोरेटरीचा अर्थ नाही कळत, आपलं पोट कसं भरायचं एवढं कळतं. तिला अभ्यास शब्दाचा अर्थ नाही कळत, पण कोणी पैसे देताना हात दाबायचा प्रयत्न केला तर त्याला गुलाब देता देता काटा कसा रुतवायचा हे तिला अचूक कळतं. ती आक्रोश करत बसत नाही, ती चिडत नाही, रडत नाही. नियतीने तिच्या डोळ्यातलं पाणी कधीच आटवून आटवलं आहे, पण क तरीही तिच्या चेहऱ्यावर निरागस हसू अजून टिकून आहे. उमलत जाणाऱ्या कळीप्रमाणे मार्ग काढत राहते, पुढे जात राहते, पळत राहते, पायाला भिंगरी लावून. ती रोज दिसते. तिच्या केसात कधीच नाही पाहिले एखादे फूल लावलेले. एका फुलाची किंमत तिच्या एवढी कोणालाच कळणार. ते विकत घेण्याएवढा तिचा बटवा अजून उबदार नाही झाला. ती रोज पळते, गंध विकते, पण गंधाच्या दुनियेत राहूनही गंधाच्या प प्रतीक्षेत आहे ती. तिच्या मनात एकच स्वप्न छोटंसं, जे पूर्ण होण्यासाठी धावत आहे ती. एक दिवस आपणही एक फूल विकत घेऊन केसात माळावं, तोऱ्यात मिरवावं, उगाचच गालात हसावं, थोडंसं मोहरावं, थोडंसं फुलावं, थोडंसं झुलावं, थोडंसं गंधाळावं. आपल्या पैशांनी एक फूल विकत घ्यावं, हक्काचं. हे स्वप्न मनात घेऊन ती फक्त पळतीये, पायाला भिंगरी लावून, डोक्यावर फुलाची पाटी घेऊन, या ट्रेनमधून त्या ट्रेनमध्ये. तिच्या पाटीमधले रंग मोहक, गंध मोहक, पण आता तिच्यापर्यंत तो पोचत आहे का? नाहीत, माहीत नाही. ती फक्त पळते, पायाला भिंगरी लावून. समाप्त. कथा आवडल्यास चॅनलला लाईक्स व सबस्क्राईब करा.